Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Lapidary. लॅपिडरीचा मराठीत अर्थ हिऱ्यांना पैलू पाडून, पॉलिश करून त्यावर नक्षीकाम करणारी व्यक्ती, हिरेमाणिकावर कोरलेला, हिरेमाणिकावरील नक्षीकाम संबंधीचा भाषण, लेखन इत्यादी सुरेख व नेमके करणे होत आहे. लॅपिडरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The ring is of no lapidary value. दुसरा वाक्य आहे, It was a lapidary statement. तिसरा वाक्य आहे, The lapidary consider several features of stones before assessing their value. चौथा वाक्य आहे, Most modern lapidary work is done using motorized equipment. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.